आजचा दिवस अगदी नेहमीसारखाच सुरू झाला. पण खरं सांगायचं तर आपल्या आयुष्यातले सगळ्यात खरे क्षण हे असेच साधे दिवस असतात. सकाळी उठल्यावर घरातली शांतता काही क्षण अनुभवली आणि नंतर नवीन दिवसाला स्वतःला तयार केलं. आज थोडी घाई आहे, कारण कामं जास्त आहेत आणि वेळ मात्र मर्यादित. म्हणून ठरवलं, आज स्वयंपाक फास्ट करायचा, पण चव आणि प्रेम कमी नको. किचनमध्ये येताच भाजी काढली, भांडी ठेवली आणि कामाला सुरुवात केली. भाजी चिरताना हात चालू असतात, पण डोक्यात मात्र दिवसभराचं प्लॅनिंग सुरू असतं की कधी कोणतं काम करायचं, कधी कोणती जबाबदारी, सगळं एकाच वेळी आठवत राहतं की आता हे काम झालं की दुसरं काय काम राहिले. त्यात स्वराजचं स्कूलसाठी आवरणं तर ते वेगळंच राहतं. घरात लहान मुले असली की एक वेगळीच गडबड चालू राहते. त्यांचा आंघोळ, त्यांची कपडे, त्यांचा टिफिन, त्यांचं शाळेसाठी त्यांना रेडी करणं हे एक वेगळीच गडबड चालू असते. फास्ट कुकिंग म्हणजे फक्त पटकन बनवणं नाही, तर अनुभवातून शिकलेली एक सवय आहे. कुठली भाजी आधी टाकायची, कुठे झाकण ठेवायचं, किती मीठ टाकायचं, किती मसाला टाकायचा याचाही अंदाज यायला हवा. आणि या सगळ्यातून वेळ कसा वाचवायचा हे सगळं रोजच्या रुटीनमधून शिकायला मिळतं. त्या कोणाला चहा बनवून हवा असतो तो कोणाला पाणी हवं असतं, यातूनही ही कामं करणं हे वेगळीच असतं. दुपारपर्यंत कामाचा ओघ काही थांबत नाही, पण जेवण तयार झाल्यावर थोडं समाधान मिळतं की आपलं एक काम तरी उरकलं. मग कपडे धुणे, भांडी घासणे ही तर वेगळीच गोष्ट आहे. त्यात पण स्वराजला स्कूलला सोडणं ही पण एक घाई गडबडच चालू असते. स्वराजची बॅग भरणं, त्याचा टिफिन भरणं, त्याची वॉटर बॉटल ह्याही गोष्टी करून द्यायलाच लागतात ना त्याला. दुपारी थोडा वेळ बसून श्वास घ्यायला मिळतो आणि पुन्हा रुटीन सुरू होतं. दुपारनंतर कामाचा वेग थोडा कमी होतो, पण थकवा जाणवायला लागतो. अशावेळी स्वतःला आठवण करून द्यावी लागते, आपण जे करतोय ते सगळ्यांसाठीच आहे. संध्याकाळी घरात पुन्हा हालचाल वाढते. चहा, हलका खाऊ आणि दिवसाच्या गप्पा. आणि स्वराज शाळेतून आला की त्याचं एक शाळेत काय काय झालं हेही त्याचं सांगणं असतंच, की आज मी काय केलं, आज मी किती अभ्यास केला, कोणी किती ओरडा खाला, हेही त्याचं सांगणं चालूच असतं. नंतर त्याचं येतं सायकल खेळायला, तो जातो दुपारनंतरनी सायकल खेळायला.
रात्री स्वयंपाक करताना आजचा दिवस डोळ्यासमोर येतो. जास्त काही वेगळं घडलं नाही, पण प्रत्येक क्षण महत्त्वाचा होता. दिवसाच्या शेवटी कळतं, रुटीन कंटाळवाणा नसतो.
तो आपल्याला मजबूत बनवतो.
आजचा हा डेली रुटीन आणि फास्ट कुकिंगचा अनुभव माझ्यासाठी खास आहे, कारण यात आहे मेहनत, प्रेम आणि स्वतःवरचा विश्वास. दिवस कितीही धावपळीचा असो, स्वयंपाक कितीही फास्ट असो, पण मन शांत ठेवलं तर सगळं सोपं वाटतं. हा होता माझा आजचा दिवस, माझा डेली रुटीन.